अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी श्रीपाद श्रीवल्लभ यांनी अंबिकेचा उद्धार कशा प्रकारे केला हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अंबिका नावाची ही एक स्त्री आहे, तिचा उद्धार श्रीपाद श्रीवल्लभ यांनी कसा केला हे आपण आज पाहणार आहोत. त्याआधी तुम्हा सर्वांचे SS Bhagyashree चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. चला तर मग पाहूयात. गुरवपुरात अंबिका नावाची एक विधवा स्त्री राहत होती. वैधव्य आणि दारिद्र्याने ती गांजली होती. आणखी एक शल्य तिला बोचत होते. तिचा एकुलता एक मुलगा मतिमंद आणि मूर्ख होता. तो शहाणा व्हावा म्हणून तिने देवाची खूप सेवा केली, नवस केले, पण तिचे सर्व प्रयत्न व्यर्थ गेले. शेवटी ती आत्महत्या करण्यासाठी नदीच्या काठावर गेली. त्यावेळी श्रीपाद वल्लभ स्नान करण्यासाठी नदीत उभे होते. अंतर्ज्ञानाने त्या दुःखी स्त्रीची मनस्थिती ओळखली. ते तिला म्हणाले, श्रीपाद श्रीवल्लभ त्या स्त्रीला म्हणाले, हे स्त्रिये, तुझे दुःख मी ओळखतो. तू आत्महत्या करू नको. ती आश्चर्यचकित झाली. आपल्या मनातील हेतू ओळखणारे श्रीपाद श्रीवल्लभ साक्षात देव पुढे उभे असलेले पाहून ती आनंदित झाली. व सद्गुरूंना लोटांगण घातले. ती म्हणाली, स्वामी, आत्महत्येशिवाय मला दुसरी गती नाही. वैधव्य, दारिद्र्य आणि त्यात भर म्हणून एकुलता एक मुलगा महामूर्ख निघाला आहे. त्या स्त्रीची दुःखपीडित मनस्थिती ओळखून सद्गुरूंची कृपादृष्टी तिच्यावर पडली. ते म्हणाले, तुझा मुलगा शहाणा होईल, बुद्धिमान व विद्यावंत होईल.
तुझे दारिद्र्य दूर होईल. तिचे समाधान झाले. आत्महत्या करावयास आलेली स्त्री सद्गुरूंच्या कृपाशीर्वादाने पुनीत झाली. ती आदरयुक्त भावनेने स्वामींना नमस्कार केला. काही दिवस गेले. अंबिकेच्या मुलाला सत्प्रेरणा होऊ लागली. त्याच्यात सुधारणा होत आहे असे तिला जेव्हा वाटले तेव्हा ती पुन्हा श्रीपाद वल्लभांच्या दर्शनास गेली. सद्गुरूंनी तिला क्षेम समाचार विचारले. त्यावेळेस अंबिकेने मुलात सुधारणा होत असल्याची माहिती सांगितली. ती स्वामींना म्हणाली, हे प्रभो, पुढच्या जन्मी मला तुमच्यासारखा ज्ञानी आणि विद्यावंत पुत्र व्हावा अशी त्या अंबिके नावाच्या स्त्रीची इच्छा होती. त्याने ती स्वामी सद्गुरूंसमोर व्यक्त केली. श्रीपाद श्रीवल्लभ यांनी त्या स्त्रीची इच्छा ऐकून काही क्षण अंतर्मुख झाले. त्यांना पुढील अवताराचे स्पष्ट चित्र दिसू लागले. सद्गुरू म्हणाले, तथास्तु, तू शनिप्रदोषात शंकराची पूजा करीत जा. त्या व्रताने तुला पुढच्या जन्मी माझ्यासारखा पुत्र होईल. ती सद्गदित झाली. स्वामींच्या चरणी लोटांगण घातले. अंबिका स्वामींच्या आशीर्वादानुसार शनिप्रदोषाचे व्रत निष्ठेने करू लागली. मृत्यूनंतर पूर्वजन्मात कारंज या गावी एका शतशील ब्राह्मण कुटुंबात तिचा जन्म झाला. त्यावेळी तिचे नाव अंबाभवानी असे होते. तिच्या पोटी नरसिंह सरस्वतीचा अवतार जन्माला आला. सद्गुरूंचे आशीर्वाद खरे ठरले.
तर श्रीपाद श्रीवल्लभ आणि अंबिका नावाच्या स्त्रीची इच्छा पूर्ण केली व तिच्या पोटी पुढच्या जन्मात अंबाभवानी नावाच्या स्त्रीच्या पोटी श्री दत्तांचा तिसरा अवतार म्हणजे श्री नरसिंह सरस्वती यांचा जन्म झाला आहे. श्री नरसिंह सरस्वती यांचा जन्म कसा झाला तो व्हिडिओ पुढे आपणाला पाहायचा आहे. त्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त. चला तर मग पुढचा व्हिडिओ आपण पाहूयात. पुढच्या व्हिडिओमध्ये श्री नरसिंह सरस्वती यांचा जन्म कसा झाला हे आपण पाहणार आहोत.